मधल्या वेळेत खाण्यासाठी गावी जाताना प्रवासामध्ये घेऊन जाता येणारा सर्वात सोपा पदार्थ म्हणजे मुरमुऱ्यांचा चिवडा. तर मंडळी, आज आपण अगदी कुरकुरीत खमंग आणि अतिशय टेस्टी असा एक दोन महिनाभर टिकेल मुरमुऱ्यांचा चिवडा बनवणार आहोत, जो बनवायला अतिशय सोपा आहे, नवीन पद्धतीने सांगणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर नमस्कार मंडळी, मी आहे सोनाली आणि स्वागत करते मी तुमचं यूट्यूब चॅनल सोनाली's किचन व्लॉग्समध्ये. तर मंडळी, यासाठी मी इथे एक किलो मुरमुरे घेतलेले आहेत. हे बघा, ह्या प्रकारचे मुरमुरे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि एका मोठ्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मुरमुरे आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत, कारण की याचा जो चुरा आहे तो आपल्याला वेगळा करायचा आहे. आणि मुरमुरे नेहमी निवडून वगैरे घ्यायचे, म्हणजे काही खराब मुरमुरे वगैरे असतील तर ते निघून जातील. तर मी इथे मोठ्या चाळणीने चाळून घेणार आहे. मी इथे तुम्हाला थोडंसं चाळून दाखवते. याचा असा चुरा निघतो, तर तो चुरा आपल्याला नको आहे, म्हणून हा आधी चाळून छान मुरमुरे स्वच्छ करून घ्यायचे. हे बघा, ह्या पद्धतीने याचा चुरा निघतो. यासाठी मुरमुरे चाळून घ्यायचे आणि चाळून साईडला ठेवूया. आता इथे मी एक मोठ्या साईजची कढई घेतली आहे, छान जाड बुडाची कढई घ्यायची आहे. आता हे मुरमुरे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. फक्त दोन ते तीन मिनटं गरम करून घ्यायचे, याचा कलर वगैरे चेंज करायचा नाही. फुल फ्लेम ठेवायची आणि कंटिन्युअस ह्याला परतवत राहायचे, नाहीतर खाली बुडाला लागून मुरमुरे करपतात. हे बघा, मुरमुरे आपल्याला भाजून का घ्यायचे आहेत, कारण की त्यामध्ये जर काय मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल आणि आपला चिवडा जास्त काळ टिकेल आणि एकदम खायला असा कुरकुरीत लागेल. ह्या पद्धतीने छोट्या छोट्या बॅचमध्ये तुम्ही सर्व मुरमुरे असे भाजून घेऊ शकता. हे मुरमुरे आता भाजून रेडी आहेत. हे आपण मोठ्या एका पातेल्यात टाकलेत. आता आपल्याला तयार झालेली फोडणी यामध्येच टाकायची आहे. हे बघा, अगदी असे कुरकुरीत मुरमुरे झालेत आणि असा जर चिवडा केला तर तो जास्त काळ टिकतो. आता यासाठी आपल्याला इथे मी तीन ते चार लसणाच्या कांड्या तशाच घेतलेल्या आहेत फोडून, ह्याला सोललेलं नाही आहे मी. आणि ह्या खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून घ्यायच्या. लक्षात घ्या, ह्याचा बारीक पेस्ट करायचं नाही, फक्त ओबडधोबड कुटायचे. याने आपल्याला खूप छान अशी चिवड्यामध्ये चव लागणार आहे. हे साईडला करून घेऊया. आता इथे मी सर्व मेजरमेंटसाठी हा स्पून वापरला आहे. हा स्पून सर्वांकडे अवेलेबल असतो म्हणून हे इथे मेजरमेंट सांगितलं आहे. तर ह्याच चमच्याने मी इथे दोन चमचे ते जिरे घेतलेले आहेत. हा बघा, हा आहे रेडीमेड चिवडा मसाला. तर तुम्ही घरच्या घरी देखील बनवू शकता, पण मी इथे रेडीमेड वापरणार आहे. हा आहे शंभर ग्रॅम मसाला. एक किलो मुरमुऱ्यांसाठी शंभर ग्रॅम मसाला पुरेसा होतो. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे हळद घालायची आहे, एक चमचा लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, आणि इथे मी सपाट असे दोन चमचे मिठाचे वापरलेले आहेत, कारण की आपल्या रेडीमेड मसाल्यामध्ये पण मीठ असतं, म्हणून इथे मी दोन चमचे वापरले. जर कमी वाटलं तर तुम्ही टाकू शकता, पण जास्त टाकू नका. जर खूपच जास्त झालं तर मग ते खरट लागतो. आता आपण यासाठी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे मी स्वच्छ करून ठेवलेत. आणि इथे जाडसर हा पोहा वापरला आहे. आपण जे नाश्त्याला पोहे करतो ते पोहे वापरतीये. आणि खोबरं, हे बघा, हे साहित्य पूर्ण रेडी करायचे आपल्याला. मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता. कढीपत्ता आणि कोथिंबीर नक्की घाला, याने चव खूप छान येते. आणि हा मी मका घेतला आहे अर्धा पाव. हे सर्व जिन्नस आपल्याला तळून टाकायचे आहेत. हे बघा, पोहे, मका, शेंगदाणे, खोबरं हे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व साहित्य रेडी करून घ्यायचे. साहित्याची अशी तयारी करून ठेवल्यामुळे चिवडा लवकरात लवकर बनून तयार होतो. यासाठी कढई तापत ठेवते. यामध्ये मी अर्धा किलो तेल घातले. तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता. तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचे, कडकडीत लाल गरम करायचं नाही. हे बघा, मका वरती यायला दहा सेकंद घेतोय, म्हणजे तेल अजून तापलेलं नाहीये. जर मका लगेच वर आला तर समजून जायचं की तेल तयार आहे. पाच मिनिटांनंतर चेक करूया. हे बघा, मका लगेच वर येतोय म्हणजे तेल तयार आहे. आता सर्व सुके जिन्नस आपल्याला तळून घ्यायचे. तुम्ही हे जिन्नस तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी खोबरं लांबट कापले आणि छान असं खरपूस तळून घ्यायचे. जास्त लालसर करायचं नाही, कारण की तेलात का तेलातून काढल्यानंतर पण याची प्रोसिजर चालू असते आणि ते अजून लाल होतं, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा. या पद्धतीने तळून घ्यायचे. आता शेंगदाणे छान असे तळून घ्यायचेत आपल्याला. आमच्या घरात शेंगदाणे जरा जास्त खाल्ले जातात, म्हणून मी इथे शेंगदाण्याचा जास्त वापर केला आहे. आमच्या घरी सर्वांना शेंगदाणे आवडतात. आता एक महत्त्वाची टीप म्हणजे आपण जो रेडीमेड मसाला घेतला होता चिवड्याचा, तो जो रेडी केला होता हळद मीठ टाकून, तो यावर एक एक चमचा भुरभुरून घ्यायचा आहे. आता ही प्रोसिजर आपल्याला प्रत्येक स्टेपनंतर फॉलो करायची आहे. शेंगदाणे तळल्यानंतर, पोहे तळल्यानंतर. हे बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे, आणि हीच या व्हिडिओची मेन टीप आहे. असा जर चिवडा केलात तुम्ही तर चिवडा अतिशय टेस्टी होतो. तुम्हीही एकदा नक्की करून बघा आणि मला नक्की सांगा. हे बघा, याच पद्धतीने आपल्याला प्रोसिजर फॉलो करायची आहे. आता पोहे तळून घेऊया. इथे मी पाव किलो पोहे वापरतीये. तुम्ही पोहे जर आवडत असतील तर जास्त देखील टाकू शकता. आणि आपला मसाला त्यावर टाकून घ्यायचा आहे.
आता सर्व सुके जिन्नस तळून झालेले आहेत. हे बघा, हे पोह्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे. फक्त हे मिक्स करून घ्या, पूर्ण हलवत बसायची गरज नाही, कारण की पूर्ण एकदाच आपण शेवटला छान असं मिक्स करणार आहोत. तर आता त्याच तेलामध्ये मी लसण टाकलाय ठेचलेला. यानेच आपल्याला चिवड्याला अतिशय अशी टेस्टी आणि खमंग चव येणार आहे. यावर पण आपल्याला एक चमचा तो मसाला टाकून घ्यायचा आहे. त्या मसाल्यामध्ये तुम्ही धने देखील कुटून टाकू शकता. ते तेल जास्त काळं झालं होतं म्हणून मी इथे कढई साफ करून दुसरं तेल घेतले फोडणीसाठी. आता यामध्ये आपल्याला जिरे घालायचे घेतलेले. जिरे छान फुलून वर आले की चिरलेली मिरची ॲड करायची. मिरची जास्त घातली तरी काही काळजी नाही, फक्त मिरची कडक तळायची, लालसर नाही करायची. कडक तळल्यामुळे त्याचा तिखटपणा कमी होतो आणि चिवडा अजिबात तिखट लागत नाही. आणि कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता पण छान असा तळून घ्यायचा आहे. कढीपत्त्याने चिवड्याला खूप छान अशी टेस्ट येणार आहे. कोथिंबीर पण घेतली आहे मी. हे सर्व अशी फोडणी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी आता रेडी आहे. गॅसची फ्लेम बंद करून आता यामध्ये पण आपल्याला दोन चमचे मसाला ॲड करायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर चिवडा केला तर एकदम असा टेस्टी चिवडा होतो. ही चिवड्याची रेसिपी माझ्या सासूबाईंनी मला शिकवली आहे म्हणून मी यावेळेस ट्राय केली. तर तुम्ही पण ट्राय करा आणि नक्की सांगा कशी झाली होती. तर राहिलेला मसाला आपल्याला या फोडणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व फोडणी आणि हा मसाला आपल्याला पोह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, हे गरम आहे, थोडंसं काळजीपूर्वक करा. सर्व फोडणी यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता सर्वात महत्त्वाची स्टेपमध्ये इथे पाच ते दहा मिनिट आपल्याला चिवडा असा छान मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे सर्व मसाल्याचं कोटिंग मुरमुऱ्याला लागतं आणि सर्व मुरमुऱ्यांना हळद वगैरे लागून मुरमुरे पिवळे होतात. आणि थोडेसे मुरमुरे थंड झाल्यानंतर आपण हाताने देखील मिक्स करू शकतो. व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे तुम्ही मिक्स करा. हे बघा, आपला खमंग अतिशय कुरकुरीत असा चिवडा रेडी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चिवडा बनवून नक्की एकदा ट्राय करा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. प्लीज किचन व्लॉग्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, चिवडा खाण्यासाठी एकदम रेडी आहे. तर या मंडळी चिवडा खायला तुम्ही पण हा नक्की ट्राय करा आणि आपल्या आवडत्या व्यक्तींना नक्की करून खाऊ घाला. कुरकुरीत असा चिवडा रेडी आहे.